या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. Warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, Warud.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या आनंद उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रभर साजरी होत आहे. सोबतच आज या Warud तालुक्यातील जरूड या गावामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने भव्य महाशिबिरा आरोग्य महाशिबिराचं आयोजन होत आहे. सोबत रक्तदान शिबिरासुद्धा आयोजन होत आहेत. या आपल्यासोबत डॉक्टर वृषाली काळे मॅडम आहे, काय सांगू शकाल मॅडम, शिबिर होत आहेत, काय सांगू शकाल?
अम, बरेच पेशंट आले, सगळ्यांना म, बराच लाभ होतो फ्री चेकअप असल्यामुळे आणि म, डोळ्यांच्या काही समस्या असतील आणि अ, काही प्रॉब्लेम असेल तर ते सॉल्व्ह होतात. म्हणून अ, हा जो कॅम्प अरेंज केलेला आहे माननीय अमोल भुयार सर यांनी, तर अ, त्याच्यामुळे बऱ्याच पेशंटला याचा लाभ होत आहे. तर सर्वांनी लाभ घेतला, खूप छान वाटलं इथे आल्यावर.
आपल्यासोबत जिजाऊ ब्रिगेडच्या डॉक्टर कविता देशमुख मॅडम आहे, त्यासुद्धा सेवा देत आहे इथे या शिबिरामध्ये. मॅडम, काय सांगू शकाल, भरपूर नागरिकांचा प्रसाद मिळत आहे, काय सांगू शकाल मॅडम?
रोगनिदान शिबिराला भरपूर प्रचंड प्रतिसाद आहे. मी असंच म्हणेल की प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, प्रत्येकाने आपल्या तब तब्येत दाखवली पाहिजे आणि आज इथे आपल्या समाजाला किती फ्री चेकअपची गरज आहे हे आजच्या इथे असलेल्या गर्दीवरून दिसून येते. अशाच असेच उपक्रम यांनी राबवित राहावे. महिलांनीसुद्धा, मी स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून महिलां एक आवेदन सांगू इच्छिते की महिलांनीसुद्धा आपल्या तब्येतीची काळजी घेणं, आपल्या प्रकृतीची काळजी घेणं, आपलं वेळोवेळी आपल्या तपासण्या करणं गरजेचं आहे. कारण आज कॅन्सरसारखा विषय खूप प्रामुख्याने करता महिलांनी जागृत होणे गरजेचे आहे असे मी सांगू इच्छिते.
आपल्यासोबत संत्रानगर येथील डॉ प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर तृप्ती होले मॅडमसुद्धा इथे सेवा देत आहे. मॅडम, काय सांगू शकाल, आज शिबिरामध्ये महिलांसुद्धा प्रसाद मिळत आहे, काय सांगू शकाल?
आज सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन जयंतीनिमित्त अमोलदादा भुयार यांनी हा जो उपक्रम राबविला आहे हा खरंच वाखाणण्याजोगा आहे. इथे रक्तदान शिबिर आणि रोगनिदान शिबिर आयोजित केलेले आहे. रक्तदान हेच श्रेष्ठदान आहे. तर माझी सग भरपूर लोकांना माझी विनंती आहे की त्यांनी रक्तदान करून कार्यक्रमाला प्र प्रतिसाद द्यावा. आणि इथे तसेच ब बरेच गरजू लोक आहेत जे ज्यांना वेळ नाही मिळत क्लिनिकमध्ये येण्यासाठी, तर त्यांनी आमच्यामार्फत इथे जे काही आम्ही सेवा देऊ शकू त्याचा लाभ करून घ्यावा ही सगळ्यांना विनंती आहे. तसेच असे उपक्रम राबवित राहू यासाठी भरपूर शुभेच्छा.
या शिबिरामध्ये आपली सेवा देत आहे डॉक्टर श्री भुतडा सर, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आहे. सर, काय सांगू शकाल, आज नागरिकांचे मी जे भेट शिबिराला भेट देत आहे, तपासणी होत आहे, काय सांगू शकाल सर?
तपासणी होत आहे, चांगलं होत आहे. फ्री असल्यामुळे लोक चांगला प्रतिसाद देतात, त्यांच्यामुळे त्यांचं निदान लागतं. आता या कॅम्पमध्ये भरपूरसे तीन ते चार लोक नवीन <clears throat> diabetic माहीत पडले, म्हणजे मधुमेहाच्या ह्याच्यात.
त्यानंतर <coughs> बी पी वाढलेलं ते पण माहीत पडले. त्याच्यामुळे त्यांचं एक <clears throat> हेल्थकडे कॉन्शियसनेस वाढते. असे शिबिर होत राहो आणि आपल्या सेवेत नेहमी राहो. धन्यवाद.
याच शिबिरामध्ये प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर आनंदजी झांबळे हे सुद्धा सेवा देत आहेत. झांबळे सर प्रत्येक आरोग्य शिबिरामध्ये त्यांचा एक सहभाग असतो. सामाजिक क्षेत्रामध्ये झांबळे सर यांचं नाव आदराने घेतलं जाते. सर, काय सांगू शकाल, सेवा देता काय सांगू शकाल सर?
दादाजी धुनेवाले ट्रस्टनी आम्हाला इथे अनो इन्व्हाइट केलं शिबिरासाठी, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघा, कॅम्प शिबिरचा मेनच एम असतो की prevention is always better than cure. आपण आजच तपासणी केली तर पुढे जाऊन खर्च वाढतो, मोठ्या बिमाऱ्याचा त्रास वाढतो आणि वेळ वाचतो. ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा आपल्या शिबिरला होतो. तर बघा, आज मी सगळ्यांचे दात चेक केले तर यामध्ये तरुण पिढीमध्ये खर्यांचे प्रमाण खूप दिसत येलं आहे. आजकाल छोटे छोटे मुलं शाळा शाळा महाविद्यालयाचे मुलं तंबाखू खर्रे खातात आणि बरेचसे मग त्यामधून ओरल कॅन्सर होऊन पैसा खर्च करूनही वाचत नाही. त्याच्यामुळे व्यसन जे काही स्मोकिंग आहे, टोबॅको आहे, सुपारी आहे, पान सुपारी आहे, हे सगळं बंद करून आपल्या आरोग्याचं नीट रक्षण करायला पाहिजे. हेच मी या शिबिरात सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज सुभाषचंद्र बोस आणि वंदनीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अमोलदादा भुयार शिवसेनेच्या वतीने इथे रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलेले आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी, भविष्यासाठी शुभेच्छा आणि ते जिल्हा परिषद सर्कल राजुरा बाजारसाठी यासाठी खूप खूप शुभेच्छा.
आज हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती, सोबतच सुभाषचंद्रजी बोस यांचीसुद्धा जयंती मोठ्या आनंद उत्साहाने संपूर्ण भारतभर साजरी होत आहेत. वरुड तालुक्यातील जरूड या गावामध्ये शिवसेनेच्या शिव शिवसेना शिंदे गटाच्या वतीने अमोल भुयार यांनी जरूड या गावामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन के करण्यात आलं आहे. या आरोग्य शिबिराला नागरिकांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे. सोबतच रक्तदान शिबिरासुद्धा आयोजन झा आयोजन सुरू आहे, कारण की रक्तदान चळवळ टिकली पाहिजे आणि रक्तदान रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, त्यामुळे रक्तदानाची चळवळ ही कायम टिकली पाहिजे. याकरता अमोल भुयार अमोल यांनी भुयार यांनी या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आपल्यासोबत अमोल भुयार आहेत. नेमकं काय सांगू शकाल सर, आज नागरिकांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहेत, आरोग्य शिबिरासोबत विविध कॅम्प आपण आयोजित केल्या, काय सांगू शकाल?
जय महाराष्ट्र. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. तसेच आपले सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीनिमित्त तसेच आपले हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज जरूर या गावामध्ये आपण आरोग्य तपासणी शिबिर तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट तुम्हाला माहीत आहे, हिंदू हृदय सम सम्राट महाराष्ट्राची अस्मिता त्यांनी आज म्हणजे महाराष्ट्राला मराठी माणसाला आज त्यांनी सुरक्षित ठेवण्याचं काम कोणी केलं असेल तर आपल्या शिवसेना प्रमुखांनी केलं. आणि दुसरा विषय असा आहे की आज आपण या गावामध्ये जरूर या गावामध्ये जे रक्तदान शिबिर तसेच आरोग्य शिबिराचं आयोजन केलं गेलं आहे, कारण विषय असा आहे की गोरगरीब आज तुम्हाला माहीत आहे, आपण ग्रामीण आपण रुग्णालयामध्ये आपण सर्वसामान्य माणूस जेव्हा जातो तर तेव्हा त्याच्याकडे पैसे नसते. मग तोच एक आपण संकल्प आज शिवसेना प्रमुखांचा च्या जयंतीनिमित्त आपण तो सं संकल्प ठेवून आज इथे आरोग्य शिबिराचं जरूर या गावामध्ये आयोजन केलं गेलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये बी पी असो, शुगर असो, आणखी मोठ संपूर्ण चाचण्या, आरोग्य चाचण्या आज इथे करण्यात येत आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे भरभरून उत्साह इथे जनतेने दिलेला आहे.
आपल्यासोबत नवनिर्वाचित नगरसेवक श्री चौधरी सर आहेत. आज त्यांनी एक आपली स्वतःची ओळख निर्माण करून दाखवली आहे. शिवसेना घाट नगर परिषदेमध्ये भरभरून प्रचंड मताने निवडून आले आहेत. सर, आज सत्कार झाला, काय सांगू शकाल सर?
आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती असल्यानिमित्त उपजिल्हाप्रमुख अमोलदादा भुयार यांनी आमचा जे आम्ही शेंदूरनाका नगर परिषदमध्ये दोन नगरसेवक निवडून आलो, त्यांनी आमचा जो सत्कार केला त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वप्रथम आभारी आहे. आजच्या दिवशी त्यांनी आम्हाला आमचा सत्कार करून आम्हाला एक तालुक्यात एक ओळख निर्माण करून दिली व आमच्या पाठीशी ते उभे आहे.
सर, तुम्ही शिवसैनिक आहेत, एक शिवसेनेच्यासाठी पक्षासाठी आपण काम करतात, आदरणीय एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आहात, काय सांगू शकाल? आरोग्य शिबिर होता, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती जयंतीनिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आमचे नेते माननीय एकनाथजी शिंदे यांना नमन करतो आणि या शुभ औचित्यप्रसंगी हे जे रक्तदान शिबिर, जे मोलाचं रक्तदान म्हणजे रक्तदान म्हणजे जीवनदान, हे जे आपण नारा लावतो, तर रक्तदान आणि त्याचबरोबर आरोग्य तपासणी शिबिर हे जे या आमच्या शिवसैनिकाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आयोजित केलं आहे. याच प्रकारे जनतेला, सामान्य वर्गांना, रुग्णांना रक्तदानाचा लाभ व्हावा, आरोग्य तपासणी व्हावी, या अनुषंगानं असेच शिबिर आम्ही घेत राहू.
आज जरूर या गावी श्री दादाजी दर देवस्थान इथे वंदनीय बाळासाहेब ठाकरे तथा सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीनिमित्त आज भव्य महा आरोग्य शिबिराचं आयोजन शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करण्यात आलं. या शिबिराला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि सोबतच आपल्या आरोग्याची तपासणीसुद्धा नागरिकांनी करून घेतली. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आरोग्य तपासणी होणं फार गरजेची आहे. सोबतच दानादान श्रेष्ठ आम्ही रक्तदान रक्तदान चळवळ कुठे टिकली पाहिजे, रक्तदान प्रत्येक नागरिकांना लाभलं पाहिजे, त्याकरता रक्तदान शिबिरसुद्धा सुद्धा इथे आयोजित करण्यात आलं आणि या शिबिराला नागरिकांनी भरपूर प्रतिसाद मिळाला. आजच्या या शिबिराच्या माध्यमातून एक चांगला मेसेज आज संपूर्ण जरूर नगरीमध्ये गेला आहे आणि असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.